अफजल खानाच्या वधानंतर स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ले वर्धनगड बांधला. आणि
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर आज आपण निघालोय किल्ला पाहण्यासाठी, तो म्हणजे कुठला की सातारा जिल्ह्यामधील कोरेगाव जवळील आणि खटाव माण तालुक्यातील वर्धनगड हा किल्ला पाहण्यासाठी. आणि चला तर बघूयात आणि त्याचबरोबर किल्ल्याची संपूर्ण माहिती घेऊयात. आत्ता जे तुम्ही धरण बघितलं ते आहे नेरचं धरण. ललगुणपासून पुढे जे पाणी जे या रानांना इथे जे राहतात त्यांना जे पाणी भेटते ते फक्त नेर धरणाचं आहे. आणि तुम्ही म्हणाल मोळ हे आमची साईड म्हणजे की डिस्कळ असेल, मोळ असेल, की एवढं का पाण्यामुळं हिरवगार दिसत नाही, म्हणजे कारण की ते हिरवगार दिसत नाही याचं कारण हे आहे की तिथे पाणीच नाही आहे मुळात. इकडे हा नेरचं धरण आहे त्याच्यामुळे इकडे सगळं हिरवगार आहे. तुम्हाला दिसतंय जाता येताना केळीच्या बागा, नारळाची झाडं, कांदा, ऊस, त्याचबरोबर आलं मोठ्या प्रमाणावरती इथे या भागामध्ये ही शेती केली जाते. तर आत्ता आपण आलेलो आहोत वर्धनगड, किल्ले वर्धनगड येथे. तर इथे बघू शकता ह्या ज्या दोन तोफा दिसतात त्या पहिल्या किल्ल्यावरती होत्या, त्या त्या खाली आणण्यात आल्यात आणि त्यांची किती सुंदर प्रकारे ठेवण्यात आलेल्या आहेत हे सुद्धा तुम्हाला दिसतंय. आणि त्याचप्रमाणे आता आपण वर्धनगड गावाच्या पायथ्याशी आहोत आणि इथून पुढे आपण जाणार आहोत किल्ल्यावरती, तो म्हणजे वर्धनगड किल्ला. छानसा असा भगवा सुद्धा फडकताना दिसतोय आपल्याला.
तर आता आपण किल्ले वर्धनगड हा चढायला सुरुवात करणार आहोत. आणि हा जो किल्ला आहे किल्ले वर्धनगड हा पूर्णतः वन विभागाच्या अंडर आहे, सातारा वन विभाग. तर चला तर आपण बघूयात. घेऊन गेला. तर आता ज्या या आपण पायऱ्या पाहतोय त्या आत्ता केलेल्या आहेत. वरती गेल्यानंतर आपल्याला शिवकालीन पायऱ्या पाहायला भेटतील. तुमचं पण.
तर आत्ता आपण गडावरती चाललोय. तर गडावरती जाताना आपल्याला थोडी विश्रांतीची गरज असते स्टार्टिंगला, तर इथे आपण बसू शकतोय. आणि त्याचबरोबर इकडे जे दिसतंय ते संपूर्ण वर्धनगड हे गाव आहे. तर किल्ला चढताना कधी पण काय होतं, आपल्याला खूप दम लागतो, मग चालायचं कसं, त्याची मी एक टेक्निक सांगते. ही जुन्या काळातली टेक्निक आहे, मी पण एका व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर चला. तर आता तुम्हाला इकडे धरण दिसतंय, ते आता मी जे सांगितलं तेच नेर धरण आहे. आणि नेर धरणाच्या आजूबाजूचा परिसर बघू शकता, संपूर्ण हिरवागार आहे, कारण की इथे पाणी आहे. आणि तसंच आपलं मूळ जे ते पाणी नसल्या कारणामुळे एवढं हिरवगार नाहीये. तर इथं तुम्ही पाहिल्यानंतर संपूर्ण वर्धनगड हे गाव दिसतंय, एकदम निसर्गरम्य वातावरणात. आत्ता उन्हाळा आहे, पावसाळ्यात जर का तुम्ही बघितलं असतं तर एकदम हिरवगार आणि निसर्गरम्य वातावरण पाहायला भेटतं आपल्याला. आत्ता सध्या तरी कुसळं पाहायला भेटतात ते तरी ठीक आहे, पण एकदम सुंदर किल्ला आहे. तर चला तर अजून पुढे जायचंय, पुढच्या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायच्यात आणि पुढे गेल्यावरती आपण अजून माहिती घेणार आहोत. तर आत्ता आपण ज्या पायऱ्या पाहिल्या त्या सगळ्या होत्या सिमेंटच्या. तर आत्ता आपण ज्या बघतोय ह्या सगळ्या शिवकालीन पायऱ्या आहेत आणि ज्या सिमेंटच्या पायऱ्या आहेत ना त्या इथल्याच शिवभक्तांनी केलेल्या आहेत तयार, कारण की येणारे जाणारे किल्ले पाहण्यासाठी त्यांची गैरसोय न व्हावी म्हणून ह्यासाठी छान अशा पायऱ्या केल्यात आणि आपली सुंदर अशी सोय पण केलेली आहे. तर आत्ता आपण इथून पुढची माहिती, हा जो दिसतोय तो माझा मामाच आहे, अक्षय अनपट. ह्या संपूर्ण किल्ल्याची जेवढी पण माहिती आणि त्याचबरोबर तुम्हाला जर काय वर्धनगड किल्ल्याला भेट द्यायची असेल आणि माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही नक्की याला कॉल करू शकता. आता बाकीची माहिती आपण त्याला विचारूयात.
आपला किल्ले वर्धनगड हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला असून छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले बहुतांश किल्ले हे गोमुखी आकाराचे असायचे. म्हणजे मेन जो मुख्य दरवाजा असायचा तो गायीने वासराकडे असं वळून पाहिल्यानंतर जो आकार तयार होतो त्या आकाराचा गोमुखी दरवाजा छत्रपती शिवाजी महाराजांनी बऱ्याच किल्ल्यांना म्हणजे त्याची बांधणी तशीच असायची. कारण खालून जर तोफाचा मारा केला शत्रूने तर तो थेट आपल्या मुख्य दरवाजा महादरवाजावर होऊ नये यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचे बहुतांश किल्ले हे गोमुखी दरवाजाचे आहेत.
गोमुखी दरवाजा असल्यामुळे शत्रूंनी जेव्हा खालून मारा केला तो डायरेक्ट इथे बसलेला आहे, त्याच्यामुळे आपल्या दरवाजाला म्हणजे की बुरुजावरती बसलेल्या दरवाजाला कोणत्याही प्रकारची हानी झालेली नाहीये. हे महाराजांचं आपल्याला म्हणता येईल की दूरदृष्टी पाहण्यात आली आहे महाराजांनी की आपले गड किल्ले कसे वाचले पाहिजेत आणि कसे मजबूत राहिले पाहिजेत. तर जुन्या काळातील सुद्धा दरवाजा असाच असेल, पण तुटल्या कारणास्तव काही कारणास्तव झाले असतील, त्याच्यामुळे हा नवीन दरवाजा बसवण्यात आलेला आहे. त्याच्या पुढची माहिती आता माझा मामा देतोय.
सन 2019, 19 फेब्रुवारी 2019 रोजी छत्रपती राजा शिवछत्रपती परिवार सातारा तसेच शिवजयंती उत्सव समिती किल्ले वर्धनगड यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण ह्या दरवाजाचं काम केलेलं होतं. सर्व गावकऱ्यांनी मोठ्या म्हणजे प्रतिसादात हे काम झालेलं आहे. पूर्ण दरवाजा हा सागवानात बनवलेला असून त्यावेळेस हा दरवाजा बनवण्यासाठी 3 लाख रुपये खर्च झालेला होता.
तर आतमध्ये आल्यावरती आपण जसे प्रवेशद्वारातून आत येतोय त्याचबरोबर या उजव्या साईडला इथे बघू शकता पहारेकऱ्यांसाठी बसण्यासाठी व जेव्हा ते पहारा देत असतील तेव्हा विश्रांती करायची असेल त्याची सोय करून ठेवलेली आहे. नेहमी तुम्ही किल्ल्यावरती गेल्यावरती तुम्हाला दिसत असेल की दोन साईडला असतं, पण इथे बघू शकता एकाच साईडला, या साईडला तुम्हाला बघायला भेटेल. तर भिंत आहे म्हणजे की तर एकाच साईडला आपल्याला पाहायला भेटतंय. तर इथे बघू शकता संपूर्ण किल्ले वर्धनगडचा आपल्याला नकाशा दिलेला आहे आणि इथे बघू शकता जे टाके आहेत ते संपूर्ण आहेत 7, ते पाहायला भेटणार आहेत. आणि तुम्ही नकाशा बघू शकता आणि त्याचबरोबर इथे माहिती सुद्धा दिलेली आहे की महाराजांनी वास्तव्य कधी केलं होतं. महाराज स्वतः या किल्ल्यावरती राहून गेलेले आहेत. तब्बल 1 महिना महाराज राहिले होते किल्ल्यावरती. अफजल खानाच्या वधानंतर स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ले वर्धनगड बांधला आणि त्याचबरोबर महाराज 12 ऑक्टोबर ते 11 नोव्हेंबर 1661 पर्यंत इथे राहिले होते. याच किल्ल्यावरती वास्तव्य केलं होतं महाराजांनी.
शत्रूने आपल्या किल्ल्यावर हल्ला केल्यानंतर अचानक जर शत्रू आपल्या महादरवाजापर्यंत येऊन पोहोचला तर त्याच्या अंगावर उकळतं तेल टाकण्यासाठी शिवरायांनी या पद्धतीच्या आपल्या इथं मोऱ्या बांधलेल्या होत्या, त्या तुम्ही बघू शकता.
तर तुम्हाला इथे 2 बुरुज पाहायला भेटणार आहे आणि इथे ज्या ह्या 4 खिडक्या ज्या दिसतात आहेत त्या तुम्ही म्हणाल कसल्या, तर जेव्हा शत्रू आपल्याकडे येतात आणि अचानक हल्ला करू लागतात, दरवाजा तर उघडायचा नसतो, तर त्यावेळेस तिथून पाहिलं जायचं की शत्रू कोण आहे नक्की आणि त्याच्यावरती गरम तेल ओतलं जायचं.
तर इकडे बघू शकताय, ही आहे संपूर्ण गडाची तटबंदी. इथून तिकडे म्हणजे संपूर्ण गडाला ही तटबंदी आहे. 80% तटबंदी म्हणजे महाराजांनी जेव्हा किल्ला बांधला होता तेव्हाची जी तटबंदी आहे त्यातली थोडीशी मागची जी आहे ती पडलेली आहे, बाकी 80% पूर्ण व्यवस्थित आहे.
तर आता आपण तिकडून आलो आणि इकडे तुम्ही म्हणाल तर इकडे बघू शकता शिवकालीन शौचालय आहेत. म्हणजे महाराजांची दूरदृष्टी बघता येते की आपल्याला की किती त्यांनी पुढचा विचार करून ठेवला होता की असं एकदम अंधारामध्ये व्यवस्थित एकदम त्यांनी शौचालय वगैरे करून ठेवलेले आहेत. शिवकालीन शौचालय पाहिल्यानंतर आत्ता आपण बघतो तो आहे हत्ती तलाव. आत्ता उन्हाळा असल्यामुळे तिथलं पाणी सगळं आटून गेलेलं आहे. तर ठीक आहे, तर चला तर आता पुढचं बघूयात आपण. त्याचबरोबर इथे बघू शकताय, इथे ही शिवकालीन घर आहेत, त्याचे फक्त अवशेष बघायला भेटतात, म्हणजे थोडं थोडंच भिंती पाहायला भेटतात, पूर्ण आपल्याला बघायला नाही भेटत आहे, कारण की आता भरपूर वर्ष झालेले आहेत. त्यानंतर एवढं जे टिकून राहिलं तेच खूप महत्त्वाचं आहे आपल्या सगळ्यांसाठी. तर इथे आहे महादेवाचं मंदिर, तेही बघू शकता. ही दीपमाळ जुन्या काळातली, इथे दिवा लागला जायचा. आणि त्याचबरोबर इथे नंदी महाराज आहेत. जुन्या काळातलंच मंदिर आहे, पण छान असं रंग देऊन, दगडी बांधकामच आहे, फक्त रंग देऊन छान असं त्याला रंग दिलेला आहे, त्याच्यामुळं एकदम सुंदर दिसतंय. तर चला तर आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. तर आत्ताच आपण महादेव मंदिरातून दर्शन घेऊन इकडे आलोय. तर इथे पाण्याची टाकी आहे. तर हे जे पाणी आहे ते संपूर्ण पिण्याचं पाणी आहे, बघू शकता. आणि त्याचबरोबर एवढा कडक उन्हाळा असून सुद्धा पाणी आटलेलं सुद्धा नाहीये, हे बघू शकता. उभा. तर महादेव मंदिर आपण पाहिलं, त्याच्यानंतर इकडे सुद्धा एक टाके बघू शकतो, त्याच्यामध्ये पण पाणी आणि भरपूर असे टाके आपल्याला पाहायला भेटणार आहेत. जे की मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं की 7 टाके आहेत ते. तर अजून एक आपण टाके पाहिलेले आहेत आणि त्याचबरोबर इथं कमळं लावलेले आहेत. आत्ता काही कमळं नाही आहेत, पण जे कमळाची पानं आहेत ती तरी आपल्याला बघायला भेटली आहेत.
मुख्य दरवाजापासून आपण वर आल्यानंतर वर्धनी मातेच्या मंदिराकडे जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. त्यातला हा बघा पालखी मार्ग. ह्या मार्गातून वर्षातून आपण दसऱ्याला आपल्या वर्धनी मातेची यात्रा असते त्यावेळेस या मार्गाने पालखी वर जाते. तसं दुसरा मार्ग आपलं पाहूया आता थोड्या वेळात.
आता जी पाहिली ती होती पालखी वाट आणि इकडून ज्यात आपण वरती चढणार आहोत ते वर्धिनी मातेच्या मंदिराकडे जाणार आहोत आणि समोरच आपल्याला वर्धिनी मातेचं मंदिर दिसतंय. चलो, तर आता आपण वर्धिनी मातेचं दर्शन घेणार आहोत. तर चला तर
किल्ले वर्धनगडवरील ही वर्धिनी माता, सुंदर अशी वर्धिनी मातेचं दर्शन घेतलं आणि तुम्ही सुद्धा सगळ्यांनी घ्या बरं का.
तर इथे बघू शकता आपण, ही पुरातन काळातली दीपमाळ आहे. इथे दिवा लावला जातो. सातारा जिल्ह्यातील महादेव डोंगर रांगेमध्ये हा किल्ला वसलेला आहे, तो म्हणजे किल्ले वर्धनगड.
छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले वर्धनगड ह्या हेतूने बांधलेला होता की जास्तीत जास्त लांबपर्यंतचा प्रदेश इथून पाहता यावा, शत्रू कुठे आहे काय आहे, टेहळणीसाठी, थोडक्यात टेहळणी करण्यासाठी या किल्ल्याचा वापर केला जायचा. इथून आपल्याला आत्ता वातावरण व्यवस्थित नसल्यामुळे दिसत नाही, नाहीतर इथून अजिंक्यतारा आहे असा स्पष्ट दिसतो. जरंडेश्वर आपल्याला दिसतो. बरेच किल्ले इथून कव्हर होतात. वर्धनगड वर्धनी मातेच्या मंदिराच्या थेट पाठीमागे हे आवळीजवळ दोन टाके आहेत. दोन टाके एका शेजारी शेजारी असून तुम्ही बघू शकता या टाक्याच्या पाण्याची लेवल आणि या टाक्याच्या पाण्याची लेवल. या टाक्यातील पाणी या टाक्यात अजिबात जात नाही आणि पावसाळ्यामध्ये एका टाक्यातील पाणी जर खडूळ असेल तर एका टाक्यातील पाणी स्वच्छ असतं.
संपूर्ण किल्ला पाहून झाला. त्यानंतर हा तुम्हाला रोड दिसतो तो म्हणजे की हा जो रोड आहे सातारला जोडणारा हा सातारचा हायवे आहे. आणि त्याचबरोबर संपूर्ण किल्ला पाहिला आणि महाराजांच्या गडावरती गेल्यावरती एक पॉझिटिव्ह एनर्जी येते. आणि त्याचबरोबर आता आपण चोर दरवाजा पाहणार आहोत. हाच तो चोर दरवाजा आहे की जिथून शत्रू येतात ते हे दिसतं आणि त्याचबरोबर इकडचा संपूर्ण प्रदेश दिसतोय. आणि पुढे गेल्यावरती आपण पाहणार आहोत ती म्हणजे ही तटबंदी. आणि 5-5 फुटाच्या अंतरावरती तुम्हाला खिडक्या दिसतात, त्या कशासाठी तर शत्रू कुठून येतोय, कसा येतोय, कसा हल्ला करणार आहे हे या खिडक्यातून पाहिलं जायचं. पण आत्ता थोडंसं झाडाझुडपांमुळे त्या झाकल्या गेलेल्या आहेत.
आत्ता आपण तटबंदी पाहिली आणि तिथून खाली येताच हे जे तुम्ही म्हणत असाल हे चक्र कसलं आहे, तर हा आहे चुन्याचा दगडी घाणा. ज्यावेळेस आपला किल्ला बांधायचा चाललेला असायचा ना, त्यावेळेस याच गोल चकारावरती दगडी घाण्यावरती चुना बनवायचा. आणि त्याचबरोबर कसा वाटला किल्ले वर्धनगड नक्की कमेंट करून सांगा. आणि त्याचबरोबर महाराजांनी वास्तव्य केलेलं आहे तर एक दिवस नक्की जावा आणि ट्रेक करा. आणि त्याचबरोबर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.